सरकारच्या धोरणामुळं मरावंच लागतं. उद्या जर छाताड्यावर गोळ्या जरी चालवल्या तर आपण तिथं मराले कबूल आहे, वापस याले कबूल नाही. सगळ्याची तयारी आहे. सगळ्यांनी ताकदीनं, सगळ्यांनी आम्ही सांगितलं होतं का सगळ्यांनी शिदोऱ्या घेऊन यायचं आहे, जेवणाचं सगळं साहित्य घेऊन यायचं आहे. आता सगळं आम्ही पाहतोय, जे काय होईल ते नागपूरले होईल या विचाराने आम्हाला यायचं आहे. जे जे घरी बसलेले शेतकरी आहे, ज्यांनी अजूनही घराच्या बाहेर निघाले नाही, त्या सर्व शेतकऱ्यांना प्रत्येक घरातला जर एक एक शेतकरी, एक एक मजूर, एक एक मेंढपाळ आमचा दिव्यांग जर रस्त्यावर आला तर सरकार घुटण्यावर आल्याशिवाय राहणार नाही. हा बच्चू कडूचा दावा आहे. लढाई आरपारची आहे. नेहमी नेहमी लढाई करणं शक्य नाही, कारण या लढाईसाठी आपले आठ ते नऊ महिने गेले आणि जो कार्यकर्ता इथं उपस्थित झाला, अजूनही काही कार्यकर्ता घरी बसलेला आहे, जो कार्यकर्ता इथं उपस्थित झाला त्याला बच्चू कडू मानाचा मुजरा अर्पण करतं. मित्र, आपल्या सर्वांचा आभार मानतोय आणि देवाभाऊले विनंती करतोय का तुमच्या धोरणामुळं अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे.